श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावणातील पहिला सण तो म्हणजे नागपंचमी. आज मी तुम्हाला नागपंचमी निमित्त नैवेद्य म्हणून तांदळाच्या अशा गोड वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. नेहमीप्रमाणेच साधी सोपी रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे फक्त तीन पदार्थ वापरून आपण ह्या वड्या बनवणार आहोत. अजिबात साखरेचा देखील वापर केलेला नाही. तोंडात टाकताच विरघळतील एवढ्या मऊसूद ह्या वड्या तयार होतात आणि आठ दिवस आरामात टिकतात. चला तर मग लगेचच पाहूया नागपंचमी निमित्त एकदम सोप्या पद्धतीने मऊसूद तांदळाच्या वड्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तांदळाच्या गोड वड्या किंवा तांदळाचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर तांदूळ कोणते घ्यायचे? घरात जे आपण जेवणासाठी वापरतो त्याच तांदळाचा मी इथे वापर केला आहे. एक कप भरून इथे मी तांदूळ घेतले आहेत. आता यामध्ये भरपूर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा चांगले चोळून असे धुवून घ्यायचे आहेत. आता धुतलेल्या तांदळामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे झाकून आपल्याला तीन ते चार तासासाठी भिजत घालायचे आहेत. इथे तीन ते चार तास झाले आहेत. झाकण उघडून बघूया. हे बघा, व्यवस्थित असे तांदूळ फुलून आले आहे. एखादा दाणा तुम्ही असं तोडला तर तो चटकन चुरला जातोय, म्हणजे भिजला गेलाय व्यवस्थित. आता या तांदळामधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी निथळवून घेतलेले भिजवलेले तांदूळ घालायचे आहेत. त्यानंतर त्याच कपाने जेवढे आपण तांदूळ घेतलेले एक कप तेवढेच एक कप भरून इथे ओला खोवलेला नारळ घालणार आहे. तुकडे करून सुद्धा तुम्ही घालू शकता, पण ते व्यवस्थित बारीक होणार नाही, त्यामुळे शक्यतो खोवलेला नारळ घालायचा. सोबतच आज आपण साखरेचा वापर करणार नाही आहोत, तर त्याऐवजी गूळ घालायचा आहे. घट्ट कप भरून गूळ घालायचा, एक कपच घालायचा आहे. प्रमाण किती सोपं आहे बघू शकता. एक कप तांदूळ, एक कप खोबरं आणि एक घट्ट कप भरून गूळ. घट्ट कप भरून गूळ घातल्यामुळे गोडसरपणा व्यवस्थित वड्यांना येतो. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला एक कप भरूनच पाणी घालायचं आणि मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. इथे बघू शकता सगळं मिश्रण मी मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे, अगदी हलकंसं, जसा बारीक रवा असतो त्या पद्धतीने. आता इथे मी एक पसरट पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण घालणार आहे. पसरट पॅन ह्यासाठी घ्यायचा की आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि ते शिजायला फार वेळ लागत नाही. तुम्ही जर खोलगट कढई किंवा एखादा पॅन घेतलात खोलगट तर त्यामध्ये शिजायला वेळ लागू शकतो, त्यामुळे शक्य असेल तर पसरट पॅनचाच वापर करा. आता हे तांदूळ चांगले शिजून येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये आणखीन पाणी घालण्याची गरज आहे. त्यासाठी मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी दोन कप पाणी घालणार आहे.
सुरुवातीला एक कप पाणी मिक्सरमध्येच विसळून यामध्ये मिक्स केलं आहे आणि आणखीन एक कप पाणी मिक्सरमध्ये घालणार आहे. झाकणाला जे काही मिश्रण चिकटलेलं आहे ते सुद्धा विसळून यामध्येच एकजीव करून घेणार आहे. म्हणजेच आत्तापर्यंत एकूण आपण तीन कप पाण्याचा वापर केला आहे. आता हे मिश्रण थोडा वेळ बाजूला ठेवूया, तोपर्यंत एक पूर्वतयारी करून घेऊया. इथे मी एक ट्रे घेतला आहे आणि एक प्लेट घेतली आहे. याला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण ज्या वड्या थापणार आहोत त्या सहज बाहेर पडतील, अजिबात चिकटणार नाहीत. तुम्हाला असं तूप लावायचं नसेल तर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता हा पॅन मी गॅसवर ठेवला आहे आणि गॅसची आच मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला सतत असं ढवळत राहायचं आहे. गॅसची आच चुकूनही मोठी ठेवायची नाही, नाहीतर तांदळाच्या मिश्रणाच्या गुठळ्या बनू शकतात आणि त्या मोडायला मग फार त्रास होईल. त्यामुळे मंद आचेवरच आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हळूहळू ह्याच्यासुद्धा गुठळ्या तयार व्हायला सुरुवात झाली आहे. तरीसुद्धा अजिबात गॅस मोठा करायचा नाही, मंद आचेवरच सतत असं मिक्स करत राहायचं. मध्ये मध्ये तुम्ही ह्या पळीने अशा गुठळ्या मोडून घेऊ शकता. सुरुवातीला थोडासा वेळ लागू शकतो, म्हणजे पाच एक मिनिटं लागू शकतात आणि त्यानंतर हळूहळू मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होईल. जसजसे मिश्रण गरम होईल तस तसं ते घट्ट व्हायला सुरुवात होईल. यामधला पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होतील आणि आपण जे तांदूळ घातलेले आहे ते सुद्धा शिजायला लागतील आणि हे पूर्णपणे मिश्रण घट्ट होऊन जाईल. पाच मिनिटं सतत मी इथे ढवळत राहिलेले आहे. आता बघू शकता मिश्रणाची कन्सिस्टन्सी किती घट्टपणा आला आहे, म्हणजे तांदूळ शिजायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सतत असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, अजिबात हात थांबवायचा नाही, नाहीतर मोठमोठ्या गुठळ्या त्यामध्ये बनू शकतात. आता ह्या स्टेजला आपल्याला अगदी चिमूटभर मी दाखवते एवढंच मीठ घालायचं आहे. सोबतच एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामुळे या वड्यांची चव वाढली जाते, त्याचप्रमाणे या वड्यांना एक प्रकारची चमक देखील येते. आता हे मिश्रण अजूनही शिजलेलं नाही, त्यामुळे सतत आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे मंद गॅसवरच, जोपर्यंत या मिश्रणाचा गोळा तयार होत नाही आणि हे मिश्रण पॅनपासून कडा सुटायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पुढच्या एखाद मिनिटातच तुम्ही बघू शकता मिश्रण आणखीन घट्टसर तयार झालं आहे. यामधल्या गुठळ्यासुद्धा कमी झाल्या आहेत. आता ह्या स्टेजला आणखीन एक चमचा भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. साजूक तूप एकजीव करून झालं की यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि आज गुळाचा वापर करून आपण ह्या वड्या बनवतोय, त्यामुळे थोडासा जायफळ यामध्ये मी किसून घालणार आहे. गूळ आणि जायफळचा स्वाद अप्रतिम लागतो. तुम्हाला जर जायफळ वापरायचं नसेल तर फक्त वेलची पूड घातली तरी देखील चालेल.
आता हे जायफळ पूड आणि वेलची पूड आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. पुढच्या एक दोन मिनिटातच बघू शकता आणखीन मिश्रण दाटसर झालं आहे आणि तव्यापासून ह्याच्या कडा सुटल्या गेल्या आहेत. अजिबात हे तव्याला किंवा पळीला सुद्धा चिकटत नाहीये. असं झालं की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता जी आपण तूप लावून ठेवलेली प्लेट आणि ट्रे आहे त्यामध्ये हे मिश्रण ओतायचं आहे. अर्धा अर्धा करून ह्यामध्ये मी मिश्रण घालणार आहे. त्यानंतर एखाद्या उलटण्याने किंवा स्पॅच्युलाने हे आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. अजिबात हे चिकटत नाही तांदळाचं मिश्रण असल्यामुळे आणि आपण तूपसुद्धा घातल्यामुळे व्यवस्थित हे थापलं जातं. आता हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे ओट्यावरच हे गार करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही, ओट्यावरच असं ते थंड होतं. इथे पूर्णपणे वडीचं मिश्रण सेट झालं आहे. आता एका ताटामध्ये हे मी काढून घेणार आहे. बघू शकता किती सहज निघालं गेलं आहे, अजिबात कुठेही चिकटलं गेलं नाही. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये ह्याच्या वड्या कापून घेऊ शकता. यातली एक वडी मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. बघू शकता किती मस्त झाली आहे. अगदी जसा खरवस असतो अगदी त्या पद्धतीने मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी. या वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून आठवडाभर खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी आणि बनवण्याची पद्धत कशी वाटली, साधी सोपी आवडली असेल तर एक लाईक करा, रेसिपी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता किती मऊसूत आहे, तोंडात टाकताच विरघळेल इतकी मऊसूत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.